गीत तुझी झुले, तव चरण कमळी मन हे निजोले, तव स्मरण ठेवी वाचा विधाया नमस्कार.
चला मंडळी, मी तुम्हाला सांगितलंच होतं की दरवेळेला मी दर सोमवारी एक जोडपं सांगते आणि प्रत्येक सोमवारी काहीतरी नवीन नवीन पदार्थ करायचा मी प्रयत्न करत असते. अगदी साधे सिंपल बरं का, घरामध्ये ज्या भाज्या असतील नसतील ना त्याचा वापर करून जितकं आपलं ताट आहे ना सजवता येईल असं मी सजवायचा प्रयत्न करत असते. कुणीसुद्धा तयार करेल अशा थाली तयार केली आहे, व्हेज थाली. ताट बघितला असाल, सगळे ताटातले पदार्थ, जिलेबी सोडली तर सगळं आपल्या सोनाली किचनमध्ये तयार केलं आहे. सुरुवात करूया का? तर आज सोमवार असल्यामुळं तर आपल्या अग्निपूजेला दरवेळेला मी सांगतच असते की आपल्या अन्नदाता आपल्या देवीला शेगडीला पहिला मी हळदीकुंकू लावते, हळदीकुंकू लावूनच मग मी सुरुवात करते. म्हणजे त्यावरचा केलेला पदार्थ ना थोडासा तर मिस्टेक झाला तरीसुद्धा ना शेगडी आहे ती अन्नदाता आहे ती सांभाळून घेते आणि त्याला चव देत असते. आणि हे खरं आहे बरं का, पॉझिटिव्हिटी आहे आणि हे बरोबरच असतं. तर पहिल्यांदा मी करायला घेणार आहे वरण. वरण आमचं ठरलेलंच कायमचा डिशेस आहे. वरण भात, वरण तूप भात हा असा मेनूच असतो ह्यामध्ये. तर वरण घातलं आहे शिजत, तर लगेचच आपण इथं कणिक मळायला घ्यायची आहे. कणिक मळताना बघा पीठ घेतलं आहे भरपूर असं, तर एवढे माणसं घरामध्ये आमच्या एकूण मिळून ते दहा ते बारा माणसं जेवणार होतील म्हणून असं मळा घेतलं आहे पीठ. दहा बारा माणसांना पूर्ण एवढं इथं जेवण तयार केलं आहे जोडपं एक अशा पद्धतीनं. तर चला कणिक मळून झाले आहे, डाळसुद्धा शिजायला टाकली होती आणि गोडाचा पदार्थ करायला घेऊया. पहिल्यांदा गोडाचा पदार्थच करायला घेणार होते, पण दूध नसल्यामुळे इथं दूध आणोस तर मी इथं डाळ घातली ती शिजत. तर डाळ इथं शिजत ठेवली आहे. कुकरची शिट्टी झाली आहे, तीन शिट्ट्यामध्ये आपली वरणाची डाळ शिजली जाते. तर खीर करणार आहे शेवयाची. खूप सुंदर अशा पद्धतीनं शेवयाची खीर तयार होते. रमजानला असू दे किंवा बकरी ईदला ज्या पद्धतीनं आपली लोकं करतात ना खीर, त्याच पद्धतीनं ही खीर तयार होते. तर बाजूला ठेवले आहेत मी वांगी, वांग्याचं भरीत केलं. आज जे जोडपं आलतं त्यांना ना वांग्याचं भर भरीत आहे ना खूप आवडलं, खूप आवडीनं खाल्लं आहे ते. त्यामुळे ही रेसिपी नक्की सेव्ह करून ठेवा वांग्याच्या भरताची आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. तर इथं आपण खीर करण्यासाठी आता मिक्सरच्या जारमध्ये घालूया थोडेसे बदामचे तुकडे, बदाम आणि काजू घातला आहे, विलायचीसुद्धा त्यातच घालणार आहे. आणि खीर आपण बिना आटवता घटसर कशी बनवायची हे तुम्हाला सांगणार आहे. तर इथं मी काजू आणि बदाम घातले, जितकी क्वांटिटी आहे ती तुमच्या घरामध्ये जास्त कमी जास्त घालू शकता किंवा कमीसुद्धा घातले तरी चालतं, पण मिक्सरला बारीक करून घातलं ना त्याला चव फ्लेवर खिरीला वेगळाच येतो. आणि तुम्हाला सांगते दूध आहे ते बिना आटवता खीर घट्ट कशी बनवायची, तर मी ह्यामध्ये घातले आहे कस्टर्ड पावडर, कोणत्याही फ्लेवरची असली तरीसुद्धा चालते. तर माझ्या घरामध्ये जी शिल्लक होती ते मी इथं घातले आहे. त्यामध्ये दूध घातलं आहे, गरम करायला ठेवलं तर त्यातलंच थोडंसं दूध घालून मी इथं मिक्सरला बारीक करून घेत आहे. इकडं आपलं वांगंसुद्धा आलटून पलटून घ्यायचं काम चालू आहे. केलेलं सर्व ग्रेव्ही आहे ते मिश्रण आहे ते दुधामध्ये घालून घ्यायचं. दूध उकळी मारत आहे त्यामध्येच घालायचं सर्व साहित्य. आणि आता हे तर वांगंसुद्धा छान असे करपूस भाजून झाले आहेत, मऊजार झाले आहेत. तुमच्याकडं दुसरी वांगी असतील ते मोठी मोठी असतात ते ह्याची भरताची, ती वांग्याचं तुम्ही भरीत केलं तरी सुद्धा चालतं. माझ्या छोटी होती म्हणून मी छोटी केलं आहे भरीत. आणि इथं आहे शेवळ्या आता घातल्या आहेत. ह्यामध्ये शेवळ्या ह्या आहेत ते भाजून घ्यायची काही गरज नसते, कारण की ऑलरेडीच ह्या भाजक्या शेवळ्या असतात, खिरीच्या शेवया ज्या रमजानला वगैरे वापरतात ते. तर माझ्या आईनं मी आजारी असल्यामुळे खूप असं भरपूर असं तूप मला दिलं होतं, त्यातलंच तूप मी ह्या खिरीमध्ये घालत आहे. आई हा विषयच वेगळा असतो. जरासं आपलं मूल आजारी पडलं की तिनं लगेच पिशव्या बांधायला सुरुवात केलीच, असंच तिचं काम असतं. तर असं तूप घातलं आहे भरपूर, असं साखर घातली आहे, आपल्या आवडीनुसार साखर घालायची, गोड कमी जास्त वगैरे. तर आमचे पाहुणे होते ते थोडेसे शुगरवाले असल्यामुळे साखर थोडीशी घातली आहे मी, आणि जास्त वाटत असेल तुम्हाला <laughs> पण झाली जरा थोडीशी जास्तच. आणि साखर घालून आता आपण थोडंसं वरून ना खीर पिताना दाताखाली एखादा बदाम काजू तुकडा आला पाहिजे म्हणून तेच थोडेसे ठेवले होते काजू बदाम, ते मी आपल्या वरवट्यानं थोडंसं दुखवून मी त्यामध्ये ॲड केले आहे. विलायचीसुद्धा मी मिक्सरमध्ये बारीक करूनच घातली होती, मगाशी तुम्ही बघितलं असाल. तर आपली खीर थोडीशी उकळायला ठेवायची आणि इथं लगेचच आपण वरणाला फोडणी द्यायला घेणार आहोत. तर टोप ठेवला आहे, त्यामध्ये घालायचं तेल घालायचं दोन तीन चमचे, मोहरी घालायचं, जिरे नाहीत त्यामुळे मी तर जिरे घातले नाही, जिरेसुद्धा वापरत जावा आम फोडणीला. घरामध्ये जिरे नव्हते म्हणून मी तर जिरे वापरले नाही. लसूण भरपूर वापरायचा. स्पेशल वरण करायचं झाल्यानंतर लसणाचा भरपूर वापर करा बरं का, वरण खूप सुंदर होतं. कढीपत्ता घालायचा आणि छान असं हे उकळलेलं वरण आपण डाळ शिजवून घेतली होती त्यामध्ये ॲड करायचं. पातळ घट्ट कसं पाहिजे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. पण आपण थाली व्हेज थाली करतो ना त्यावेळेला ना वरण आहे ते एक घटसर एक एकसारे असते, म्हणजे एकसारखं असतं, त्यामुळं थोडंसं घटसर ठेवायचं, म्हणजे वरण भात मऊ लुसलुशीत छान लागतो. हिरवीगार देशी कोथिंबीर घालायचं आणि ढवळून एक उकळी मारून आपण बाजूला ठेवणार आहोत. इथं खीर तयार झाली आहे बघा, घटसर अशी खीर तयार झाली आहे, उकळी मारत आहे. शेवयासुद्धा आपण बारीक करून घातला आहे. तर वरणाचं तर काम झालं आहे, आता ते सुद्धा आपण उकळी मारायला ठेवणार आहोत बाजूला. आणि लगेचच इथं करायला घेणार आहोत मटकी आणि बटाट्याची भाजी. ती सुद्धा कुकरमध्ये अगदी दोन शिट्ट्यामध्ये ही भाजी तयार होते आणि एकसारखी शिजते सुद्धा. आपण कढईमध्ये कसं चेक करतो किंवा मसाल्याचा इकडे तिकडे आपला अंदाज लागत नाही, पण कुकरमध्ये केलं ना खूप सुंदर अशी भाजी मटकीची आणि बटाट्याची छान चवीला होते. त्यामध्ये तेल घातले, कांदा घातला आहे भरपूर. उसळ करायची म्हटल्यानंतर कांद्याचा जरा जास्त वापर करायचा.
कांदा आपलं वरण ठेवलं आहे बाजूला आणि थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आहे उसळमध्ये घालण्यासाठी. गरम पाण्याचा मी कायम आमटी भाजीमध्ये उपयोग करत असते. मटकी घातली आहे भरपूर, मोडाचे सुद्धा पदार्थ जोडप्याला जातं, कारण की खास आपल्यासाठी त्यांनी उपवास केला असतो आणि चांगलंच पौष्टिक पौष्टिक त्यांच्या पोटात जावं ह्याच्या उद्देशानंच मी सर्व पदार्थ करत असते. इथं वरण झालं, आपल्या घरामधली शेवायची दुधाची खीर, आपली श्रीखंड किंवा ह्याच्यापेक्षा खीर केली. आणि ही आहे मटकीचं आणि बटाट्याची भाजी, कारण की जरा ॲडिशनल म्हणून मी बटाटा घातला आहे. नुसता मटकीची सुद्धा केली तरी सुद्धा चालते, छान लागते, पण वेगळं काहीतरी म्हणून बटाटा घातला आहे. धणा जिरा पावडर घातली आहे मी इथं, लाल तिखट घातलं आहे, हळद घातली आहे. हा ब्लॉग आहे तो खूप मोठा आहे, तुम्हाला शक्यतो कंटाळा येण्याची शक्यता आहे हा व्हिडिओ बघताना तुम्हाला, पण ह्यातले सगळ्या रेसिपी आहेत ना खूप सुंदर चवीला झालत्या. आणि व्हेज आहेत ना, व्हेज पदार्थ ना कसेही मनापासून केले आणि तुम्ही भक्तिभावाने केले, कुठल्या तर उपवासा दिवशी वगैरे केले ना, ते छानच होतात बरं का. तर चला आता ह्यामध्ये आपण पाणी घातलं आहे, पाणी घालायचं, शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि हिरवीगार कोथिंबीर घालून थोडंसं पाणी घालायचं जास्त, कारण की शिट्ट्या देणार आहोत, कुकरमध्ये घा आपण घालणार आहोत, त्यामुळे पाणी थोडंसं जास्त घालावं लागतं, पाणी आटून करपण्याची शक्यता असते. तर मी बघू शकताय पाणी घातलं ह्यामध्ये, एवढं आपण कढईमध्ये करत असताना पाणी घालत नाही शक्यतो, तर हे वाफेमुळं हे पाणी उडून जातं आणि भाजी आहे ती एकदम सळसळीत होते. तर चला ह्यामध्ये आपण कडधान्यच असं नको म्हणून मी ओली भाजी म्हणून इथं थोडेसे फार यामध्ये भाज्यासुद्धा मिक्स आहेत. श्रावण घेवड्याची कवळी लूस भाजी असते ना, ती इथं भाजी करणार आहे. तर दोन तीन शिट्ट्या झाल्या आहेत, त्यासुद्धा भाजी मी बाजूला ठेवून हिरवी भाजी तयार करायला घेणार आहे. त्यामध्ये आता आपण पॅन ठेवला आहे, त्यामध्ये घालूया तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा घालायचा कट करून. तर सर्व बाकीची तयारी आहे ना, कांदा कापणे, टमाटर कापणे वगैरे माझ्या सासूबाईंना कायम मला मदत करत असतात बरं का, एकट्या कधीच मला सोडत नाहीत. पण तुला खूप ताप होतो तर मी थोडंसं मी करते तुझ्यासाठी, म्हणजे आईपेक्षा जास्त प्रेम करत असतील माझ्या सासूबाई, एवढं आहे माझ्या सासूचं माझ्यावर प्रेम. आणि खरंच बरं का, आणि असं कसं सासू दाखवत नसतात पण त्यांचं खरंच सुनांच्यावर खरंच प्रेम असतं. तर चला आता आपले वांगी शिजले आहेत आणि भाजले, त्याचं वरचं साल काढून ठेवलं आहे, भरीत करणार आहे त्यासाठी इथं भाजी भाजत आहे. भाजून घ्यायची हळूवारपणे, आपण इथं थोडं थोडं गॅस लो करून मिडियम करून चांगली भाजी भाजेल ना तेवढी तेवढी छान चवीला लागते. भरीत करण्यासाठी इथं वांगीसुद्धा छान शिजले आहेत, हातानंच मी मॅशर करून घेत आहे, कारण की चमच्यानं काही मॅश होईना. कांदा घालायचा कट करून बारीक छोटासा असा, लाल तिखट घातली म्हणजे आपला चटणी घातली, हळद घालायची, त्यामध्ये मीठ घालायचं चवीपुरतं, जास्त ॲडिशनल मी मसाले ह्यामध्ये घातली नाही तरीसुद्धा छान चवीला झाले होते. शेंगदाण्याचं भाजलेलं कूट घालायचं, कोथिंबीर घालायची आणि दोन ते तीन चमचे आपण ह्यामध्ये तेल ॲड करणार आहोत. तुम्ही कड्डेलं तेल घातलं तरीसुद्धा चालतं, तर मी कड्ड्याला न वापरता साधंच असं तेल घातलं आहे, जास्त कष्ट नाही केलं मी इथं. तर हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आणि तयार झालं आहे आपलं गावरान मस्त असं वांग्याचं भरीत. खूप छान चवीला त्यांना आवडलं, म्हणजे ज्या लोकांना केलं होतं ना त्या लोकांना ना म्हणजे जोडप्याला ना सगळे पदार्थ आवडले, सगळे ताट आहे ना चाटून पुसून खाल्लं, म्हणजे ताटावरूनच एखाद्या पदार्थांची किंवा घरातल्या वस्तूंची म्हणजे केलेल्या पदार्थांची किंमत कळत असते. त्यामुळं मला समाधान वाटलं त्यांना जेवायला घालूनसुद्धा आणि त्यांचं ताट स्वच्छ बघूनसुद्धा. तर चला, वांग्याचं भरीत झाल्यानंतर आपल्या भाजीसुद्धा छान भाजली आहे घेवड्याची. त्यामध्ये आपण लाल तिखट, हळद घातली आहे, शेंगदाण्याचं कूट घातलं आहे आणि कोथिंबीर घालून थोडंसं पाणी घालून आपण आता हे शिजवून घेणार आहोत. अगदी बेसिक मसाले वापरून ह्या भाज्या तयार होतात, त्यामुळे चवीलासुद्धा छान लागतात, पोटालासुद्धा त्रास होत नाही आणि चवीला महत्त्वाच्या छान लागतात. चला चला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं शिजण्यासाठी, कारण अगोदर ऑलरेडी आपण शिजवले आहेत तेलातच चुटचुट अशा. आणि पाच मिनटं लो फ्लेमवर आता शिजून घ्यायचं, म्हणजे लाल तिखट आहे ते शिजलं जातं. तर कुकर गार झाला आहे आणि ही मटकीची उसळ बघा, भाजी बघा तयार झाली आहे सडसडीत. बघा एकदम सडसडीत झाले. तुम्हाला सांगितलं होतं ना, पाणी तुम्हाला घात दाखवलं होतं आणि आता बघा पाणी पाक आटलं आहे आणि ही झाली आहे आपली मटकीची आणि बटाट्याची भाजी. आणि हा कुकरला ना इतका वापरला आहे ना मी आज भयानकच, म्हणजे चार ते पाच वेळामध्ये पदार्थ केले आहेत. वरण, डाळीची आमटी, दाल तडका, भात वगैरे बरेच. हा सुद्धा ॲडिशनल झाला. कुकरमध्येच ही मटकीची भाजी आणि बटाट्याची भाजी केली आहे मी. तर त्याच कुकरमध्ये आता मी मटकीची उसळ काढून दाल तडक्यासाठी इथं डाळ लावत आहे. तुरीची डाळ इथं वापरली आहे दाल तडका करण्यासाठी. तुम्ही कोणती डाळ वापरता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. अगदी हा व्हिडिओ खूप लाँग झाला आहे, ऐकायला किंवा तुम्हाला खूप कंटाळा आला असेल तर स्टॉप करून बघा नक्की हा व्हिडिओ. खूप मी कुठल्याही गोष्ट ना मनापासून करते आणि कुठलाही ब्लॉग करणाऱ्या व्यक्तींना खूप कष्ट करत असतं बरं का. दिसताना तुम्हाला दहा ते बारा मिनटं दिसतो, पण त्याच्यामागचे कष्ट खूप असतात. तर आपण तूर डाळ शिजवण्यासाठी तीन ते चार शिट्ट्या देणार आहोत, म्हणजे दाल तडक्यासाठी व्यवस्थितरित्या डाळ शिजली जाते. आणि इथं आपली घेवड्याची भाजीसुद्धा छान सळसळीत शिजली आहे. खूप तुमच्यासुद्धा तोंडात पाणी सुटलं असेल ही भाजी बघून. कोथिंबीर घातली आहे आणि आता ही बाजूला ठेवायची. आणि ही आपला डाळ म्हणजे दाल तडका करण्यासाठी जी डाळ घातली होती ना ती डाळ इथं ठेवली होती शिजायला, ती सुद्धा शिट्टी झाली आहे. आणि हे जी काय असतं डाळीची गंमत की डाळ एका ठिकाणी लावतो आणि घरभर त्याची घाण होते, म्हणतात ना किचनभर सगळी त्याची घाण होते, किचनच्या वरती खालती गॅसवर म्हणजे पण राडाच होतो. ती साफसफाई सारखी सारखी करावी लागत होती. तर ही आहे आपण कोशिंबीर करणार आहोत. अगदी साधी सिंपल कोशिंबीर, काकडीची, टमाटर आणि कांदा वापरून ही कोशिंबीर करणार आहोत. जितकं साधं होईल आणि जास्त पदार्थ होईल असाच मी विचार करत असते. आणि घरातल्या पदार्थ म्हणजे घरातल्या वस्तूपासून जास्त विकत आणता कामा नये किंवा आपल्या ॲडजस्ट करण्याचा जास्त प्रयत्न करत असते. साखर घातला आहे, मीठ घातलं आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचा आणि त्यावर ना तडका द्यायचा गरम गरम तेलाचा. आणि तयार झाली आपली ही कोशिंबीर. आणि ह्यामध्ये फक्त राहिला आहे दही. दही आपण आता हे सगळं घातल्यानंतर दही आणि कोथिंबीर घालणार आहोत. तर तुम्ही नंतर जेवायच्या टायमाला दही घातलं तरीसुद्धा चालतं. मी आत्ताच घातलं आहे दही. दह्याचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. एखाद्याला जास्त दही आवडतं, एखाद्याला कमी दही आवडतं. तर इथं मी कमी प्रमाणात दही घातलं आहे, कोथिंबीर घातली आहे हिरवीगार देशी. आणि आता हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आपण. तर मीठ घातलं आहे, साखर घालायला विसरायचं नाही कोशिंबीरमध्ये घालत कोशिंबीर करताना, म्हणजे कोशिंबीर छान चवीला होते, आंबट गोड आणि तिखट अशी वगैरे. ती मिरची घातली नाही मी, कारण की आमचं जोडपं आहे ते तिखट कमी खाणार होतं म्हणून मी मिरची इथं घातलं नाही. तर चला हे कोशिंबीर तयार झाले आहे. आपल्या डाळ तडक्याची डाळसुद्धा शिजली आहे आणि आता फक्त डाळ तडका आणि चपात्याच राहिल्या होत्या. काम उरकत होतं पटपट. आणि असे काहीतरी काम असेल तर असं वाटतं की मला देवच माझ्या मागं थांबला आहे आणि तोसुद्धा मला करू लागत आहे. माझ्या सासूबाई असतात, अगदी देवासारख्याच आहेत त्या माझ्यासाठी. पण चला असे कामं पटपट होतात माझ्याकडून. तर हे आता आपण डाळ तडका करण्यासाठी मोहरी घातली आहे. मोहरी छान अशी तडतडून द्यायची. कांदा घालायचा बारीक चिरलेला. डाळ तडका करताना कांदा वापरायचा भरपूर असा. टमाटर घातला आहे कट करून, तो सुद्धा भाजून घ्यायचा. आणि डाळ तडका करताना कांदा आणि टमाटर थोडासा कच्चा ठेवायचा, म्हणजे डाळ तडक्याला चांगला फ्लेवर येतो. लसणाचा भरपूर वापर करायचा. त्यामध्येच मी लसूण आलंसुद्धा चेचून घातलं होतं. हळद घातली, लाल तिखट घातलं आणि सर्व आहे ते भाजून छान घ्यायचं. आणि डाळ बाजूला उकळायला ठेवली होती, थोडंसं पाणी ॲड केलं होतं मी त्यामध्ये, जितकं पातळ घट्ट पाहिजे तसं. तर इथं थोडंसं पातळच ठेवलं आहे भाताबरोबर खाण्यासाठी. आणि घटसर आपलं वरण वगैरे झाले, भाज्या पण दोन झाल्यात, म्हणून हा दाल तडका थोडासा पातळ ठेवला होता. चवीपुरतं मीठ घातलं, कसुरी मेथी घालायला अजिबात विसरायची नाही. दाल तडका आणि कसुरी मेथीचं चांगलं नातं आहे, त्यामुळे कसुरी मेथी आठवणी घाला आठवणीने घाला. तडका देण्यासाठी इथं तुपाचा वापर करायचा, म्हणजे दाल तडका छान चवीला लागतो. तूप घातलं आहे दोन चमचे आणि त्यामध्ये तूप गरम झालं की त्यामध्ये आपण मिरची आणि लाल काश्मीरची पावडर घालणार आहोत, म्हणजे त्याला लालसरपणा येतो. आणि मिरची जी भाजली असते आणि लाल काश्मीरची पावडर आहे ती भाजलेली ना, त्याचा फ्लेवर आहे ना दाल तडक्यामध्ये खूप छान लागत असतो. जिरा राईस भात आणि दाल तडका ना ह्याचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आणि चवीला लागतं बरं का दोन्हीसुद्धा. आणि त्याच्याबरोबर उडदाचं पापड म्हणजे विशेष सपला. तर तडका मारून दिला आहे आणि तडका मारल्यानंतर आपली डाळ डाळ तडका तयार झाला आहे. थोडंसं आपण खंगळूनसुद्धा घ्यायची भांडी, अशी महाराष्ट्रीयन बायका आहोत आणि असले गुण आपल्यामध्ये असतातच जन्मताच. तर ही दाल तडका उकळी मारून घ्यायची पाच दहा मिनटं आणि बाक्क दिशेनं अशी देशी कोथिंबीर घालायचं. म्हणजे घरामध्ये काय संपलं तर चालेल, पण कोथिंबीर संपून आमच्या घरामध्ये अजिबात चालत नाही. माझा जीव का प्राण म्हणजे कोथिंबीर. तर कोथिंबीर घातली आहे माझ्या लाडाची. गुळाचं थोडंसं घालायचं म्हणजे आमटी चरका मारत नाही. आपली चिंच थोडीशी घालायचं आणि दाल तडक्याला वेगळी असा स्वाद लागतो. नक्की अशा पद्धतीने करा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने दाल तडका केल्यानंतर खूप सुंदर चवीला लागतो. इंद्रायणी तांदळाचा भात तयार करणार आहे, कारण वरण आहे आपलं, त्या त्याच्याबरोबर भात हा गिजगिजीत पाहिजे, पण इंद्रायणी तांदूळ घातला आहे शिजण्यासाठी. इथं तयार झाला आहे भात. अशा पद्धतीने सर्व स्वयंपाक असा माझा तयार झाला आहे. आणि हा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडला असेल तर प्लीज प्लीज जाता जाता सोनालीला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरत जाऊ नका. आणि ही आपला दाल तडका भात तयार झाला आणि ही आपली चपाती आमच्या सासूबाई म्हणलोत ना त्या भाजू लागत होत्या. असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.